मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी श्री क्षेत्र पंढरपूर इथं श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं मनोभावे दर्शन घेतलं.
श्री क्षेत्र पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी घेतलं. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शाल आणि श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्या समवेत पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार बाबासाहेब देशमुख, माजी आमदार राम सातपुते, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री तसंच मंदिर समितीचे सदस्य उपस्थित होते. तत्पूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन विकास आराखड्याअंतर्गत सुरू असलेल्या कामांची पाहणी केली. यामध्ये श्री विठ्ठल गर्भगृह, श्री रुक्मिणी गर्भगृह, श्री विठ्ठल चार खांबी आणि सोळखांबी, बाजीराव पडसाळी, महालक्ष्मी मंदिर आदी ठिकाणची पाहणी करून आवश्यक त्या सूचना दिल्या.